गोदावरी गंगापूजन सोहळ्याच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा सोहळा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. गोदावरी गंगापूजन रौप्य महोत्सवाची विश्वविक्रमी सोहळा बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता नगीना घाट येथे आयोजित करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या 24 वर्षांपासून होत असलेल्या या सोहळ्याची नोंद यंदा लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. या कार्यक्रमाला माजी मंत्री डीपी सावंत, भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर प्रमुख प्रवीण साले यांची प्रमुख उपस्थित होती. या विक्रमाबद्दल लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या संस्थेचे भारताचे चेअरमन डॉक्टर अविनाश सकुंडे आणि उपाध्यक्ष डॉक्टर उत्तम मांढरे यांनी नांदेड वासियांचा गौरव करण्यात आला आहे. हरिद्वार आणि वाराणसी नंतर नांदेडची गंगा आरती तिसऱ्या क्रमांकावर असल्याची नोंद झाली आहे. सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यासाठी लॉयन्स क्लबचे उपप्रांतपाल योगेश जयस्वाल आणि धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी विशेष प्रयत्न केले. उद्घाटनानंतर महिलांसाठी आयोजित स्पर्धांचे बक्षीस वितरण आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. यानंतर गोदावरी गंगापूजनाची आरती भक्तिभावाने करण्यात आली. या सोहळ्याचे संयोजन धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, आशिष निरलकर, सुरेश लोट, अरुण काबरा, सुरेश शर्मा, सुरेश निलावर, जगतसिंग ठाकूर, शिवा लोट, राजेसिंह ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी महिला वर्ग व नागरिक यांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती.
यात्रेकरूंनी यानंतर भाऊ ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून अमरनाथ यात्रा असो किंवा इतर भारतातील सगळ्या यात्रेमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे, अशा सर्व भक्तांना विनंती की त्यांनी सत्कार स्वीकारण्यास.
भाई जयस्वाल यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. जोरदार टाळ्या.
बोलो गोदावरी.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सून वक्रतुंड त्रिनयना. भास.
मासे, उत्तम मासे, महामंगल मासे, कार्तिक मासे, शुक्ल पक्ष सर्वभक्तानां सुख शांती प्राप्त्यर्थं अथ गंगा गोदावरी पूजनं करिष्येत्। तत्र आदौ गणपति स्मरण करिष्येत्। प्रारंभे विनंती करो गणपती विद्या दया सागरा, अज्ञान हरो विघ्न आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश।
प्रचंड टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
गंगा गोदावरी माता की, गंगा गोदावरी माता की, भारत माता की, भारत माता की, हर हर. पुरस्कार जरी दिलीप भाऊच्या हातामध्ये जात असेल तरी आपण सर्व त्या पुरस्काराचे मानकरी आहात. कृपया आता.
आज नांदेडला इकडे घाटाला गोदावरी पूजा झालेली आहे, गंगा पूजा झालेली आहे आणि London world book of records मध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे. इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय. हा दृश्य खरंच बघण्यासारखा आहे की जगात तीन जागेला गंगा पूजेची आरती होते. एक ऋषिकेशला होते, तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते. तर आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला असतील किंवा आपले सगळेच पुरुष मंडळी असतील, आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचं इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे, खरंच मन भरून गेलेलं आहे.
आज दिलीप भाऊ आपले धर्मभूषण यांना पुरस्कारित करण्यात आले.
आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करते. अतिशय सुंदर काम ते करत आहेत. मागच्या 25 वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते.
बुकमध्ये नोंद झालेली आहे, काय सांगाल?
London of Book of World Records या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा, तो आता महाराष्ट्रात होतोय. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली 25 वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजित करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि 365 दिवसापैकी जवळपास 200 दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी, एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही, तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की 25 वर्षापूर्वी 25 किंवा 50 संख्येने जमणाऱ्या महिला आज जर 5000 संख्येने इथे जमत असतील, तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.